सेल्फी काढताना पाय घसरल्याने माकी प्रबळ गडावरून खाली पडल्याने चोवीस वर्षीय नवविवाहित महिलेचा मृत्यू झाल्याची घटना अठ्ठावीस डिसेंबर रोजी घडली आहे शुभांगी विनायक पटेल राहणार दत्तवाडी पुणे असे मृत महिलेचे नाव आहे दोघे पत्नी ट्रेकिंग करता गेलेले असताना सेल्फी काढताना पाय घसरून ती खाली पडल्याने तिचा मृत्यू झाला शुभांगी आणि विनायक यांचे वीसच दिवसापूर्वी लग्न झाले होते शुभांगी आणि तिचा पती विनायक पटेल हे दोघे लोणावळा येथे हनीमूनसाठी अठ्ठावीस डिसेंबर रोजी गेले होते त्या ठिकाणाहून ते दुपारी दोनच्या सुमारास माची प्रबळ येथे ट्रेकिंगसाठी गेले यावेळी शुभांगी शेल्फी काढत असताना तिचा पाय घसरला आणि ती वरून खाली पडली हा सर्व प्रकार विनायक याच्या डोळ्यादेखत घडला शुभांगी अंदाजे दीड ते दोन हजार फूट खाली कोसळले असल्याचे प्रत्यक्षदर्शनी सांगितले या महिलेला तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेडूंग चौकीचे पोलीस अंमलदार गोपीनाथ पठारे अमर भालसिंग तसेच ए पी आय अर्चना कुदळे ए पी आय सचिन पवार पी एस आय हर्षल राजपूत सोनकांबळे घटनास्थळी गेले पोलिसांच्या स्थानिकांच्या आणि निसर्ग मित्र यांच्या मदतीने या महिलेला बाहेर काढण्यात आले यावेळी फायर ब्रिगेडला पाचारण करण्यात आले होते तिला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी रात्री आठच्या सुमारास तिला मृत घोषित केले याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत সম্রাট মারাঠি লাইভ সঠিক বিরোধ রিপোর্ট পনবেল